सकाळ सकाळ शुभ सकाळ.
Bye bye.
Bye bye मंडळी, शुभ सकाळ.
माझ्यामध्ये बाय बाय, तिच्यामध्ये शुभ सकाळ. बाय सुनील, आरामात जा.
चला चल सुनील, चलो आम्ही निघालोय.
शुभम बाय. येस येस, चलो bye bye, all the best.
Bye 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 bye.
चला.
जय सद्गुरू. बाय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची आणि राईड विथ तर आता आम्ही निघालेलो आहोत कोल्हापूरसाठी.
मोरया. मोरया. जय. सोय. रंजिता.
खूप दिवसांपासून इच्छा होती जायची देवीच्या दर्शनाला आणि ती फायनल इच्छा देवी पूर्ण करत आहे. सो आम्ही निघालो आहोत आणि खूप लवकर निघणार होतो, पण माझी मैत्रीण आणि तिची फॅमिली थोडीशी लेट झाली कारण त्यांना खूप जास्त हायवेला ट्रॅफिक लागला. सो त्याच्यामुळे आम्हालाही निघायला उशीर झाला. म्हटलं का ठीक आहे, आता ती आल्यावर मग तिच्यासोबतच निघणार ना असं. सातारा गेलेलं आहे, जेवण झालेलं आहे आमचं. काय जेवला सुनील तू आज?
K F C chicken.
मी काय जेवली?
व्हेज.
हा, मी व्हेज खाल्लाय. हा पण व्हेज पिझ्झा खाल्ला, कारण दोन तीन हॉटेल शोधले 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 पण हॉटेलच बंद हायवेचे. क्या बात आहे, दुपारच्या हॉटेलच बंद. जेवणातली वेळ झाली आणि दुपारचे हॉटेल बंद. तीन चार हॉटेल शोधली पण नाही मिळाले. मग त्याच्या बाजूलाच एक फूड कोर्ट होता पेट्रोल पंपच्या बाजूला, मग तिकडेच आम्ही खाऊन घेतलं. आता निघालो, एक गाडी पुढे गेली आणि आमची गाडी मागे आहे. ड्रायव्हर मी आता चेंज केला कारण की मी बोर झाली बसून बसून, मला लई कसं तरी कसं तरी व्हायला लागलेला. म्हटलं यस, आता चेंज करावाच लागेल ड्रायव्हर. आणि तुम्हाला माहिती आहे इथे केवढा कराडला ट्रॅफिक आहे, बाप रे. बघा, हे बघा किती मोठा ट्रॅफिक आहे ते बघा. कधी ट्रॅफिक एवढा क्रॉस करणार माहिती नाही. हा कधी करायचा सुनील एवढा ट्रॅफिक क्रॉस? हा किती हेवी ट्रॅफिक आहे बापरे. मला तर खूप टेन्शन आले, दोन चार तास लेट होईल आता या ट्रॅफिकमुळे. बघा गाड्या सगळ्या अडकून थांबलेल्या आहेत, एवढा ट्रॅफिक आहे इकडे. आपण नाही काय जीपीएस को. कोल्हापूर महानगरपालिका, राजर्षी छत्रपती शाहू महाराज. कोल्हापूरमध्ये पाऊल टाकलेला आहे फायनली. किती सुंदर बघा सूर्य दिसतोय. सूर्यास्ताची वेळ झालेली आहे आणि आम्ही एक पाच मिनिटात आमच्या लोकेशनला पोहोचू. आणि आता आता नुकताच आम्ही पोहोचलो कोल्हापुरामध्ये आणि आता आम्ही राहत आहोत कुठल्या हॉटेलला, तर मंदिराजवळच्या जवळच्या मंदिराच्या अगदी जवळपासच्या हॉटेलमध्येच राहत आहोत. आणि माझ्या विंडोमधून पहा मस्त छान सिद्धिविनायकचं मंदिर दिसतंय, खाली रस्ता दिसतोय. मार्केटमध्येच आहे ज्या हॉटेलला मी आता स्टे करत आहे ते हॉटेल. माझी रूम दाखवते, थ्री झिरो टू असं आहे. इथे छान कबड आहे बघा, सामान आत ठेवायला, पण ते काय जाणार नाही. एका रात्रीसाठी आमचा स्टे आहे आजचा. इथे आहे वॉशरूम.
दमलो बाबा सकाळपासूनचा प्रवास करून. फ्रीज आहे, हा मस्त आहे. आणि हा ना मधून पण जेव्हा लॉक लावलं सुनील, हा बाजूचा तुमचा आहे ना?
हो.
बाजूचा माझ्यासोबत स्टाफ आहे माझा, तर ते पण आहेत सुनील, तर तो त्या बाजूला आहे राहायला. और इधर से हे विंडो मस्त, बाहेरून सगळं मस्त मार्केट दिसते. गाड्यांचा आवाज होतोय, मला आवाज हवा असतो बाबा, ते बरं आहे, आवाज आहे. चला आता जरा छान फ्रेश होते आणि त्याच्यानंतर मी जाते माझं जे शूट आहे संध्याकाळचं ते करायला. तर फ्रेश होते आणि मग मी भेटते. आता आम्ही पोहोचत आहोत नरसोबाची वाडी. सगळेजण एकाच गाडीमध्ये बसलेले आहेत आता. हे बघा, बाबू पण उठलेला आहे. उठला ना बाबू?
नाही, झोपलाय.
झोपलाय का? अच्छा, मला वाटलं पाठीवर घेतलंय म्हणजे उठला असेल. अच्छा, तर बाबू पण झोपलेला आहे आणि दुसरा बाबू पण झोपलेला आहे. आणि ती जे दोन मोठे बाबू आहेत ना, ते त्या कोपऱ्यात जाऊन बसलेले आहेत. त्यांना सांगितलं गाडी मला द्या, म्हणजे मी ड्राईव्ह करू शकेन, म्हणजे मला झोप नाही आहे ना, जरा फ्रेश वाटेल. असं नुसतं बसून बोरबोर होत आहे ना म्हणून. आता आम्ही नुकताच पोहोचलेलो आहोत नरसोबाच्या वाडीमध्ये आणि इथे थोडंसं ऊन आहे, त्याच्यामुळे थोडंसं गार घेण्यासाठी आम्ही थांबलेलो आहोत. बालाजी स्वीट्स अँड कोल्ड ड्रिंक्समध्ये थांबलो आणि तिथे छान लस्सी प्यायलो. खूपच छान होती लस्सी. ती आवडली का लस्सी? मस्त. आणि कृष्णा आईस्क्रीम खाते आहे. कशी आईस्क्रीम कृष्णा? मस्त आहे. आता आम्ही इथे आलेलो आहोत दर्शनाला आणि इथे ना सागर दादा म्हणून आहेत, तर त्यांच्या रेफरन्सनीच आज जाणार आहे. आपले सागर बागुल दादा आहेत ना, तर त्यांनी मला रेफरन्स दिला की सागर दादांना कॉल करा असं, तर तिथे जाऊ. आणि त्यांचंच हे दुकान पण आहे पेढ्यांचं, बी पी धनवडे धनवडे. सागर दादा thank you बरं का. तर तुम्ही धनवडे दादांचं नाव मला सांगितलं आणि त्यांच्या रेफरन्सने आता आम्ही आज जातोय दर्शनासाठी. इथनं का? आता आपण जी मूर्ती पाहत आहोत ना ती आहे उत्सव मूर्ती, म्हणजे संध्याकाळच्या पालखीमध्ये ही मूर्ती असते. अच्छा, हे दत्त महाराजांचे सेवेकरी होते टेंबे स्वामी.
दत्त महाराजांना साक्षात दर्शन देतो.
अच्छा, हे साक्षात दर्शन घ्यायचे होते. अच्छा, यांना साक्षात्कार व्हायचा दत्त स्वामींचा. अच्छा,
स्वामी स्वामी दत्तांचे चौथे अवतार.
चौथे अवतार आणि त्यांना साक्षात्कार व्हायचा.
पूज्य श्री नृसिंह सरस्वती दीक्षित स्वामी महाराज इथे आहेत आणि परमपूज्य श्रीपाद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज, टेंबी स्वामी यांना म्हणायचे असं. आणि इथे आहे ब्रह्मानंद स्वामींचं ते दर्शन घेऊ शकतो आपण. समाधी आहे ना आतमध्ये. दर्शन झालेलं आहे आमचं छान व्यवस्थित. आता प्रसाद घ्यायचा आहे आणि मावशीने मला सांगितलं होतं येताना कुंकू घेऊन यायचे, पिंजर पिंजर घेऊन यायची आहे.
हे ओरिजिनल आहे,
कुंकू हा मला ओरिजिनल कुंकू पाहिजे.
हे ओरिजिनल हे आहे, हे केमिकल आहे.
हे आहे का? हा आहे द्या ना मग. पिंजर नकोय मला, ती कुंकूच पाहिजे.
हे चाळीस रुपयाचे आहे, साठ रुपयाचे आहे, शंभर रुपयाचे आहे.
मग हे द्या ना कुंकू. आलेलो आहोत सचिन सोमण या भोजनालयामध्ये. सगळे आहेत आणि खूप गर्दी आहे, अगदी वेटिंग आहे बरं का. पण आमच्यासोबत बाबू असल्यामुळे आम्हाला आत घेतले, पण त्याला वेगळं वाढून देणार, आम्ही नंतर रांगेत थांबणार आहोत. चण्याची चटणी दिलेली आहे, लोणचं दिलं आहे, कोशिंबीर आणि हे दिलेलं आहे ते मुगाची भाजी, वांग्याची भाजी, कुर्मा भाजी आणि हे असं छान आंबटगोड आमटी आहे, टोमॅटोची आमटी. आणि आम्ही जाऊन आलो आहे बघा, तिकडे लिहिलेलं आहे श्री नृसिंह श्री क्षेत्र नृसिंहवाडी आणि ऐतिहासिक कृष्ण पंचघाट, हे ऐतिहासिक कृष्ण पंचघाट आहे. त्याच्या पुढे आहे पुरातन श्री कोपेश्वर मंदिर खिद्रापूर, ते आता आम्ही जाणार आहोत इथून पुढे. त्याच्यानंतर श्री महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर, ते आम्ही रात्री जाणार आहोत. असं करत करत एक एक ठिकाणी जाणार. भात एकदम वाफा येतात बघा भाताच्या, फळफळीत भात आहे आणि वाफा येणारा भात आहे. म्हणजे ताटातलं असं नाही, गॅसवरचं ताटात असं आहे, म्हणजे एवढं गरम गरम भात आहे. सुरुवात करा सांगितलंय, मग आता सुरुवात करूया. चला, जय सद्गुरू.
ते तिकडे झालंय.
अच्छा, गोडी डाळ का?
वरण भात तूप वाटा.
अरे वा छान. आणि त्याच्यावरती छान तुपाची धार. बघा, गोडी डाळ दिली, त्याच्यावरती तुपाची धार. पापड येत आहेत.
ते लिंबू घ्या वरण भातावर छान लागतं.
हम्म,
वरण भात, तूप, लिंबू. शेवटी आपण भात घेऊ.
खूप छान आहे चव.
हे सगळे बिन कांदा लसणाचं असतं जेवण.
अच्छा, हे सगळं बिन कांदा लसणाचं, काहीच नाही.
कांदा, लसूण, आलं, तूर डाळ, मसूर डाळ काही नाही. मूग डाळीचं वरण, मूग डाळीचं आमटी
अच्छा
आणि हे डाळ कैरी आहे आणि हे गाजराचं लोणचं,
अच्छा, डाळ कैरी आहे, ही डाळ कैरी आहे. अच्छा, चपाती.
बासुंदी, पुरी पण असते.
अच्छा, बासुंदी पण असते त्याच्यामध्ये.
बासुंदी, पुरी, मसाले भात असतो शेवट.
अच्छा, बासुंदी, पुरी, मसाले भात आणि शेवटला मसाले भात.
शेवटला मसाले भात, मसाले भात असते.
अच्छा, म्हणजे आता बासुंदी येणार आहे आणि नंतर मग पुरी पण येते.
पुरी पण असते.
अच्छा, हे बघा, आणि हे आहे सचिन दादा. तर हे स्वतः सगळ्यांना असं जबरदस्ती वाढू पण घालतात बरं का. नाही हे खा, हे खा, हे खा, हे खा. बघा, गरम गरम पुरी लगेच दिली. माझ्या ताटात ती पुरी संपत नाही तोपर्यंत. आणि स्पेशली ते दादा स्वतः असतात वाढायला. हे बघा,
चटणी वाढू दे ताई.
हा द्या चटणी द्या.
बरं, कुणाचंही ताट रिकामी नाही होऊ देत, सारखे वाढतायत पण गरम गरम जेवण वाढतात, थोडं थोडं वाढतात, गरम गरम वाढतात, एकदाच नाही वाढत. बघा, नाही माझे आहे अजून, नाही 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 संपणार मला, नाही संपणार.
संपणार एवढी बासून देतो ना आम्ही.
अरे बाप, तरी पण दीदी
बाजूला आहे. घ्या घ्या, आत घ्या. ठीक आहे.
खूपच आग्रह असतो बाबा दादांचा. मसाले भात आलेला आहे गरम गरम. अन्नदाता सुखी भवा. हा, किती आग्रह करून करून वाढतात. पोट खूप पॅक झालंय माझं तर. आह, आता गाडीत झोपायचं काम आहे माझं फक्त. आम्ही आता आलेलो आहोत कोपेश्वर मंदिरामध्ये, जे की आहे खिद्रापूरमध्ये. आणि खूपच जुनं आणि असं खूप पुरातन काळातलं मंदिर आहे. तुम्ही पाहताय पूर्ण दगडापासून तयार केलेलं आहे.
ह्याला म्हणतात स्वर्ग मंडप.
हा,
अठ्ठेचाळीस खांबावरती स्वर्ग मंडप आहे. पहिला लागतो नगारखाना, नगारखाना लागतो, नगारखाना, मग हा स्वर्ग मंडप, सभा मंडप, अंतराळ आणि गाभार. गाभाऱ्यामध्ये दोन लिंग आहे. शंकराच्या मंदिरामध्ये लि-, लिंग कोणतं? पहिला, पहिला दर्शन कोणाचं होतं? शंकर, शंकरांच्या दर्शनाला जाताना नंदी.
नंदी.
इथं नंदी नाही, इथली नंदी बारा किलोमीटरवरती आहे. मग गेल्यानंतर तिचा अपमान होतो. अपमान झाल्यानंतर तिचं सती यज्ञामध्ये उडी मारते, सती असतं. मग शंकरांना कोप येतं म्हणताना जटा पडत्या, जटातून जातो वीरभद्र, दक्षराजाचं मुंडकं उडवतो. हे अठ्ठेचाळीस खांबावरती मंदिर आहे. म्हणजे टोटल एकशे सव्वीस खांब आणि ब्याण्णव हत्ती हे. आणि त्रिपुरारी पौर्णिमेला चंद्र येतो आणि सूर्य चार मे ते सहा मे सूर्यकिरण डायरेक्ट पिंडीवर जातो,
अच्छा, चार मे ते सहा मे सूर्यग्रहण डायरेक्टली पिंडीवरती असतं.
पिंडीवर. हो.
अरे वा. खिद्रापूरला आम्ही आता जाऊन नुकताच आलो आणि आता जस्ट पोहोचलेलो आहोत कोल्हापूरला अंबाबाईच्या दर्शनासाठी.
अजून एक द्या, अजून हिरवी करा.
तर ओटी घेतली, नऊवारीची ओटी घेतली, आमच्या सोबत आहे.
ही पूर्ण नाही ओटी, नऊवारीची ओटी घेतली.
आणि मगापासून तुम्हाला मीच दिसते, तर माझ्यासोबत दीप्ती आहे, शशांक शशांक आहे आणि हे आमचं बाळ आहे छोटूसं शौनक, शौनक आहे आणि परी परी कृष्णा आणि कृष्णा आहे आमच्यासोबत.
दादा, ह्याच्यात जोडवी नाही आहेत का? जोडवी नाही आहे.
तर असे आम्ही सगळे निघालेलो आहोत आणि सुनील आणि शुभम आता जस्ट गाडी पार्किंग लावायला गेलेले आहेत, तर ते पण येतील.
किती?
असे आम्ही सगळेजण आहोत. आम्ही आता महालक्ष्मीच्या मंदिरात आलोत आणि इथे अमित शहाच्या वाईफ आलेल्या आहेत.
आपण थोडा वेळ थांबूया, नाही तर आपली पण घाई घाई करतील. आता आपण शांतच बसूया.
हां, hi hi, thank you thank you thank you so much, thank you so much, thank you.
blog बघत असते, छान असतात रेसिपी छान असतात. चलो
अंबाबाईचा उदो उदो. आता आम्ही नुकताच अंबाबाईच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत कोल्हापूरला. तर आणि आम्ही जस्ट आज जाणार होतो आणि तेवढ्यात कळालं की काही गेस्ट आलेले आहेत, म्हणजे अमित शहाच्या वाईफ आलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे त्यांचं जर व्ही आय पी सिक्युरिटी असल्यामुळे त्यांना पटापट आत नेलेलं आहे. सो मग आम्ही म्हटलं की आता आत गेल्यानंतर खूपच जास्त घाई असणार, गर्दी असणार, म्हटलं पाच मिनटं थांबू आणि त्याच्यानंतर मग मंदिरात जाऊया. तर आम्ही थांबलेलो आहोत. शौनकचा खेळ चालू आहे, असा ओटी घेतलेली आहे. शौनक तो रील केला ना आली उमलन माझ्या, त्याच्यामध्ये मी ते घातलं होतं आणि खूप छान वाटत होता. मी मागच्या वेळेस घेतलं तर मोठा पोळ्याचा आणि सगळे विचारत होते कुठून घेतला कुठून घेतला. हां, आणि ते मी ॲक्च्युली तर मंदिरातून घेतलं होतं बघितलं. सकाळपासून फुल चरचरली आहे, म्हणजे आता प्रवासामध्ये इतकी जास्त भूक लागली आहे ना, म्हटलं आता कुठेतरी छान शाकाहारी जेवायला जाऊया. तर आम्ही आता एक शोधून काढला एक हॉटेल आणि तिकडे आता शाकाहारी जेवण जेवतोय. शौनकला दाखव. शौनक खुश? फ्लॉवरची भाजी खायची होती म्हणून त्याने ताट चेंज केलं, शेवटी परत त्याच्या ताटामध्ये फ्लॉवरची भाजी आलीच. बघ ना, ताट चेंज करते तिकडे, तिला हे इकडे घेतला, मला पण चेंज केला. हा, सगळी जागा चेंज करून झाली, पण शेवटी फ्लॉवरची भाजी आलीच ताटात. चला आता पहिलं भूक लागली आहे, गरम गरम जेवून घेतो आणि आज भरपूर चरचरली आहे. चलो जेवून भेटूया. झालं बाबा जेवून फायनली. दीप्ती पोट भरून जेवली आहेस ना? <laughs> आणि आम्हाला एक ते आमरस सांगितला आणि फ्रुटी दिला. <laughs> ठीक आहे जाऊ देत. आज आमरसच्या ठिकाणी आम्ही फ्रुटी प्यायलो. आम्ही तरी फोन करून विचारलं आमरस आहे का, हो बोलले म्हणून आलो, पण आमरस बोल के फ्रुटी पिला दिया. It's okay, चलो चलता है, कभी कभी होता है ऐसा. चला आता निघायची वेळ झाली, आता निघायला पाहिजे.